सो हे हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope मजेतच असताल. Welcome to my new vlog. आजच्या थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की व्हिडिओ कशा रिलेटेड आहे ते. आज मी तुम्हाला माझी घरात म्हणजे होम टूर दाखवणार आहे. मी माझं घर कसं आहे ते दाखवणार आहे तुम्हाला मी. तर चला तर मग बघूया, व्हिडिओ कंटिन्यू बघा. ओके, चला. हा आहे माझ्या घराचा एंट्रन्स. लिफ्टच्या शेजारचाच फ्लॅट आहे. आतमध्ये एंट्री केल्या गेल्या असा हॉल दिसतो. एल साईज सोफा लावलेला आहे. ॲक्च्युली हा हॉल कसा आहे माहिती आहे का? हॉल आणि किचन अटॅच आहे, त्यामुळं मग मी मध्ये असा पडद्याचा पार्टिशन करून घेतलेलं आहे. इकडं मस्त आंबेडकरांची आणि गौतम बुद्धांची दोन्ही मिळून फ्रेम लावलेली आहे. हे TV unit आहे. TV युनिटवरती मी शोपीसच्या वस्तू, इथं माझं मेकअपचं सर्टिफिकेट आणि इथं स्वामी समर्थांची छान अशी मूर्ती ठेवलेली आहे. आणि इकडे शेजारी फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे, पण त्यात काही फुलं माझी पोरगी ठेवत नाही, त्यामुळे ते काढून ठेवले. हा ऑल ओव्हर पूर्ण हॉलचा लूक आहे. म्हणजे तसा हॉल मोठा आहे भरपूर. इकडे बाळाची खेळणी ठेवलेली आहेत. आत्ता ठेवली आहेत मी अशी, पण ती घरभर पसरलेली असतात. व्हिडिओ काढण्यासाठी मी वरती उचलून ठेवली आहेत. नंतर मग इकडं हॉलला अटॅचच गॅलरी आहे. त्या गॅलरीमध्ये वॉशिंग मशीन ठेवली आहे आणि एक्स्ट्रा जे सामान लागत नाही ते सगळं गॅलरीमध्ये ठेवलेलं आहे. आणि कपडे वगैरे वाळत घातले, त्यामुळं गॅलरी जरा चांगली नाही दिसत आहे, समजून घ्या. आणि हा आहे गॅलरीमधून दिसतो व्ह्यू. सिंहगड, पूर्ण सिंहगड दिसतं इथून. तुम्हाला दिसत असेल बघा व्हिडिओमध्ये. आणि आजूबाजूला सगळीकडे इकडे शेतीच आहे, त्यामुळं भारी लूक येतो, म्हणजे नेचर भारी दिसतं इथं. त्यानंतर हे आहे किचन. किचन ओटा पण असा एल साईज टाईपचा ओटा येतो. पूर्ण किचन पण मोठं आहे, फक्त एवढंच आहे की हॉलला अटॅच आहे, त्यामुळं मध्ये मी पडद्यांचं पार्टिशन लावले. इकडं हा एक फ्रीज आहे. एवढी सगळी भांडी, तरी अर्धी भांडी आम्ही आतमध्ये भरून ठेवलेली आहेत. हे छोटंसं माझं देवघर आहे. सध्या काही कारणांमुळे ते बंद केले. आता तुम्ही म्हणताल दोन दोन फ्रीज कसले आहेत, तर मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहते, त्यामुळं माझ्या जावेचा एक आणि माझा एक, असं दोन दोन सगळ्या घरात आमच्या दोन दोन वस्तू बघायला मिळतील तुम्हाला. त्यानंतर इकडं आहे वॉश बेसिन आहे आणि इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे हॉलला अटॅच. त्यानंतर इकडं आहे मास्टर बेडरूम. या बेडरूममध्ये मी राहते, म्हणजे मी असते. आणि इकडं दोन कपाट, ड्रेसिंग टेबल, बाळाचा पाळणा, बरेच काय काय वस्तू ठेवलेले. ते बघा, कपड्याच्या कोपऱ्यात पण सामान भरून ठेवलेलं आहे. एवढी जागा असून पण कोपऱ्या कोपऱ्या सापडला ना का तिथं आपण वस्तू ठेवूनच देतो. असो, पुढं खिडकीमधून पण भारी व्ह्यू दिसतो इथून.
नंतर मग शेजारी आहे दुसरं हे बेडरूममधलं टॉयलेट बाथरूम आहे. बेडरूमला अटॅच एक आहे. म्हणजे घरात दोन टॉयलेट बाथरूम आहेत. आणि हे आहे अजून एक माझ्या जावेचं बेडरूम आहे. इथं पण तुम्हाला अस्तव्यस्त पसार दिसत असेल थोडासा. इकडं पण बेड आहे. ह्या पदीची उशी लहानपणीची, तिला बड्डे गिफ्ट मिळालेली होती.
सो कसं वाटलं तुम्हाला माझं घर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. Thank you so much. Thanks for watching. Bye. ही बघा माझी पिल्लू. पिल्लू बाय कर. बाय. टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा.